निवडणुकीमध्ये भाजप सरकारनं विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते की शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा, पण अद्याप देखील कर्जमाफी दिलेली नाही. महसूल मंत्री सांगतात की समिती गठीत केली आहे, मग लाडकी बहीण योजना काढली तेव्हा यांनी का समिती गठीत केली नाही? राज्यावर कर्जाचा डोंगर उभा आहे, हा फक्त लाडक्या बहीण योजनेमुळेच. शेतकरी रस्त्यावर उतरतोय कर्जमाफीसाठी, त्यांना तर कर्जमाफी मिळत नाही व लाडक्या बहीण कधीही उतरल्या नाही रस्त्यावर, तरी सुद्धा योजना अंमलात आणली. हा फक्त राजकीय जुमला असल्याचे दिसून येत आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे इथला प्रत्येक शेतकरी श्रीमंत पाहिजे होता. पण शोकांतिका आहे की रोज शेतकरी आत्महत्या करत आहे, हे फक्त राजकीय धोरणामुळेच. शेतकऱ्यांना देण्यासाठी यांच्याकडे काहीच नाही, फक्त केराची टोपली दाखविण्याचं काम भाजप सरकार करत आहे, हे यावरून स्पष्ट होतं. बोनस सरसकट जाहीर केला, पण काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनपर्यंत रक्कम जमा झालेली नाही. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रतिनिधी प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी शेतकऱ्यासंबंधित स्पष्ट नकार दिला. एकीकडे जीएसटी टॅक्स कमी केल्याचा दिखावा केला, परंतु आतापर्यंत भाजप सरकारनं फक्त जीएसटीच्या नावावर का लुटलं? सोन्याला कमी टॅक्स व शेती संबंधित धान, औषधी व खत यांच्यावर जास्त टॅक्स लावला. हाच विकास केला का भाजप सरकारने? इथला सरकार इथला शेतकरी मरतो आहे, रोज आत्महत्या करतो आहे. शेतकऱ्याविषयी सरकारला जाग कधी येणार? कित्येक कुटुंबाचे आधार आपण हिसकावून घेणार? साहेब, आपलेच कार्यकर्ते रेती चोरी करतात, तुम्ही आपल्या कार्यकर्त्यांना रेती चोरी करण्याची मुभा दिली आहे का? यासारखे असंख्य प्रश्न जनतेसमोर निर्माण झाले आहेत.
मागच्या मतदानाच्या जाहीरनाम्यामध्ये मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं होतं की सातबारा आपण कोरा करूया. तीनदा कोरा म्हटलं त्यांनी, पण सध्या तरी कोरा झालेला दिसून येत नाही. आणि त्यांनी फक्त सांगितलं की आम्ही समिती गठीत करतो, पण समिती गठीत करतो हे फक्त शेतकऱ्यांसाठी का? लाडकी बहिणी योजना आणली पण त्यामध्ये कोणतीही यांनी समिती गठीत केली. त्यामुळे सांगण्याचा तात्पर्य असा, फक्त आमचा शेतकरी मरतो, त्यांना दिसत नाही. इतकी मोठी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये त्यांनी कुठल्या प्रकारची आतापर्यंत योज जी रक्कम पाहिजे ती रक्कम आतापर्यंत पुरवलेली नाही. त्यामुळे आमचं एक म्हणणं आहे की शेतकऱ्यावरती अन्याय होत आहे आणि शेतकरी हा कृषीप्रधान देश, आमचा भारत देश आहे कृषीप्रधान, आणि कृषीप्रधान देश असला तर इथला शेतकरी हा श्रीमंत असायला पाहिजे, पण इथे आमचा शेतकरी श्रीमंत दिसत नाही. शेतकरी आत्महत्या भरपूर प्रमाणात होत आहे. त्यामुळे आमचं एक मागणी आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा आणि अतिवृष्टीमध्ये झालेल्या या अतिवृष्टीमध्ये त्यांनी कमीत कमी नुकसान भरपाई म्हणून चांगली रक्कम देण्यात यावी, अशी आमची मागणी आहे. यामध्ये तो आपण नॅशनल हायवे दोनशे सत्तेचाळीस वरती उभे आहोत आणि या भांडेवाडी रोडवरती जो पुलिया बनलेला आहे त्या पुलियामध्ये आपण बघू शकतो की इथे सडाकी निघालेल्या आहेत. आपण बघू शकता या सडाकीमुळे इथे या आधी पण खूप मोठे अपघात झालेले आहे आणि नुकताच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या इथे Aroli येथे दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये या रस्त्याने त्यांनी वाहन काढलेलं होता. त्यांना मला असं वाटतं की हे दिसत नाही का? या आधी देखील काही Aroliतल्या कार्यकर्त्यांनी जे राजकीय आहेत त्यांनी इथे डागडुगी केली, पण आणि त्यांनी सांगितलं होतं की इथे आम्ही आंदोलन करू, पण आंदोलन त्यांच्या कधी झालेला नाही आणि त्यामुळे आम्हाला इथे रस्त्यावर उतरावं लागत आहे. म्हणजे इथे जनतेशी जनतेच्या जीवाशी खेळ होत आहे. अपघात होण्याचं कारण आपल्याला दिसत आहे, सलाखी निघालेले आहेत आणि सरकार फक्त हेच पाहत आहे का की इथे अपघात व्हायला पाहिजे आणि अपघात जर झाले तर याच्यामध्ये नुकसान कोणाच्या? सर्वसाधारण गरीब माणसाच्या, कारण की गरीब माणसाकडे पैसा नसतो आणि त्यामुळे सरकारी यंत्रणा ही इतकी सोसावलेली आहे, थकलेली आहे, त्यामुळे आतापर्यंत इथे डाग-, डागडुगी झालेली द-, अ, दिसून येत नाही. आमचे एवढंच म्हणणं आहे की सरकारला आतापर्यंत आपण भरपूर पैसे खर्च केले, जेवढे पाहिजे तेवढे पैसे खर्च केले, या रोडावरती पैसे केले. मग या रोडावरती जेव्हा पैसे खर्च केले, आमच्याकडून टॅक्स घेऊन राहिले, तुम्ही रोड टॅक्स घेऊन राहिले आणि त्या रोड टॅक्समध्ये आपल्याला इथे जर अपघात होत असेल तर या यंत्र-, सरकारी यंत्रणा हारलीसारखी आपल्याला दिसून येते, येते इथे.
नमस्कार, मी अमोल सदानंदजी गुबळे, ग्रामपंचायत सदस्य Aroli. तुम्ही पाहू शकता आज जिथे आपण उभे आहोत या रोडाची परिस्थिती एवढी दुर्मिळ आहे की हे रोड, ह्या रोडाच्या सलाखीसुद्धा निघल्या तरी ह्या रोडाचे काम केलेले नाही आहे. आणि या काही दिवसा अगोदर इथे ॲक्सिडेंटसुद्धा झाला होता आणि ॲक्सिडेंट होऊनसुद्धा प्रशासकीय यंत्रणा याकडे, या बाबीकडे लक्ष देत नाही. एवढेच नव्हे तर आज Aroli येथील शिवमंदिरी परिस शिवमंदिराकरिता भेट देण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे हे आले होते आणि ते सुद्धा याच मार्गाने कोदामेडीकडे निघून गेले. त्यांना सुद्धा हा रस्ता दिसत नाही का, ही खंबीर मोठी बाब आहे.
News Xpress करिता पूनम बोरकर, नागपूर.